सबस्क्राईब करा PMJ चॅनलला आणि बेल आयकॉन प्रेस करा नवनवीन रेसिपी सगळ्यात पहिले बघण्यासाठी.
हॅलो फ्रेंड्स, PMJ's किचनमध्ये मी पूजा तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण रव्याचे टम्म फुगलेले आप्पे कसे बनवायचे हे बघणार आहोत. हे आप्पे बनवण्यासाठी तुम्हाला कोणतीही पूर्वतयारी करायची नाही, फक्त रवा भिजवूनच हे आप्पे आपण बनवणार आहोत. अगदी 20 ते 25 मिनिटात हे आप्पे बनतात. चला तर मग आप्पे बनवायला सुरुवात करूयात. याकरता 1 कप रवा घेतला आहे. इथे मी जाड रव्याचा वापर केला आहे. आता यामध्ये अर्धा कप दही घालूयात. रव्याच्या निम्म दही इथे वापरायचं आहे. दही आणि रवा चांगला मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये दह्या इतकंच म्हणजेच अर्धा कप पाणी घालायचं आहे. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. रवा भिजल्यानंतर हे मिश्रण थोडं घट्ट होतं. आता याला साधारणतः 15 मिनिटे साईडला ठेवून देऊयात, जेणेकरून रवा चांगल्या प्रकारे भिजला जाईल. 15 मिनिटे झाली आहेत. हा रवा चांगला भिजला आहे. बघू शकता तुम्ही, हे बॅटर बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. आता यामध्ये 1/4 कप पाणी घालूयात व याला चांगलं मिक्स करून घेऊयात. हे बॅटर जास्त घट्ट नाही करायचं, थोडंसं सरबरीतच असलं पाहिजे. इथे परफेक्ट कन्सिस्टन्सी असलेलं आप्पे बॅटर बनवून तयार आहे. आता याला आपण जिरे मोहरीचा तडका देणार आहोत. गरम तेलामध्ये हाफ टेबलस्पून जिरे आणि हाफ टेबलस्पून मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी चांगली तडतडली की ती या बॅटरमध्ये घालायची आहे व हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर या बॅटरमध्ये चवीनुसार मीठ घालावे. त्याचबरोबर 1 टेबलस्पून हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट करून मी यामध्ये घातली आहे. आता एकदम बारीक चिरलेला एक टोमॅटो घालूयात. त्याचबरोबर बारीक किसून घेतलेले गाजर, एकदम बारीक चिरलेला कांदा, अर्धा कप उकडलेले स्वीटकॉर्न, एक बारीक चिरलेली शिमला मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे.
हे सर्व चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊयात. आप्पे बनवतेवेळी तुम्हाला जे व्हेजिटेबल्स आवडत असतील ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. लहान मुलांच्या टिफिनला हे व्हेजिटेबल्स घालून बनवलेले आप्पे तुम्ही देऊ शकतात. यामुळे वेगवेगळे व्हेजिटेबल्ससुद्धा लहान मुले आवडीने खातात. यामध्ये आपण एकदम चिमूटभर खाण्याचा सोडा घालणार आहोत. आता यावर थोडंसं पाणी घालायचं व हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. खाण्याचा सोडा घातल्यामुळे हे आप्पे एकदम टम्म फुगतात. इथे आप्पे बॅटर बनवून तयार आहे. चला तर मग आप्पे बनवायला सुरुवात करूयात. इथे मी आप्पे बनवण्यासाठी लागणारा पॅन गरम व्हायला ठेवला होता. गरम झालेल्या आप्पे पॅनमध्ये अशा प्रकारे चमच्याच्या सहाय्याने तेल घालावे. यानंतर यामध्ये अशा प्रकारे चमच्याच्या सहाय्याने हे आप्पे बॅटर घालावे. हे आप्पे एकदम टम्म फुगतात, त्यामुळे काठांपासून थोडंसं कमी यामध्ये बॅटर घालावं. आता झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटे मध्यम आचेवर हे आप्पे वाफवून घ्यावे. हे बघा, 2-3 मिनिटांनी झाकण उघडलं. खालची बाजू अशा प्रकारे सोनेरी भाजली गेली पाहिजे. आता हे आप्पे दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यावे. पलटण्यासाठी अशा प्रकारे पातळशा चमच्याचा वापर करावा. आता दुसऱ्या साईडने 3 ते 4 मिनिटे हे आप्पे चांगले शिजवून घ्यावे. बघू शकतात तुम्ही, इथे दुसऱ्या साईडनेही आप्पे चांगल्या प्रकारे भाजले गेले आहे. आता हे आप्पे काढून घेऊयात व अशाच प्रकारे सर्व आप्पे आपण बनवून घेऊयात. हे आप्पे बनवतेवेळी पहिली टीप म्हणजे आप्पे चिटकू नयेत म्हणून यामध्ये तेल घालावे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आप्पे एका साईडने पूर्णपणे भाजल्याशिवाय त्याला पलटी करू नये, नाहीतर आप्पे तुटू शकतात. अशा प्रकारे मी हे सर्व व्हेजिटेबल्स घातलेले मसाला आप्पे बनवून घेतले आहे. हे एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले रुचकर खमंग असे रवा आप्पे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी नक्की घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी PMJ चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.